नवरात्रीचे 9 दिवस माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा करण्यासाठी मानले जातात. प्रत्येक दिवसाला वेगळे रूप आणि त्यानुसार काही उपायही सांगितले जातात. हे उपाय श्रद्धेनुसार केले तर मनशांती, समृद्धी व आरोग्य मिळते असे मानले जाते. नवरात्रीचे 9 दिवस आणि 9 उपाय. तर व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण लगेच सुरुवात करत आहोत. पहिला दिवस आहे शैलपुत्री माता. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी या दिवशी गाईला तुम्ही गवत द्या. चंद्रासंबंधित अडचणी तुमच्या दूर होतात. दुसरा दिवस आहे आपला ब्रह्मचारिणी माता. उपवास करून गरिबांना किंवा कुमारी मुलींना फळे द्या. घरात शांतता व दीर्घायुष्य लाभते. तिसरा दिवस आपला आहे चंद्रघंटा माता. दूध दान करावे किंवा गाईला पाजावे. वाणी आणि कीर्ती वाढते. चौथा दिवस आहे आपला कुष्मांडा माता. या दिवशी भोपळ्याचे दान शुभ मानले जाते. घरातील आरोग्यविषयक समस्या दूर होतात. तर आपला पाचवा आहे दिवस स्कंदमाता.
आई मुलाचे संबंध सुधारण्यासाठी गोड पदार्थ, मिठाई, खीर तुम्ही इथे वाटू शकता किंवा लहान मुलांना द्यावीत, तर वंशवृद्धी आणि कौटुंबिक सुख वाढते. आपला सहावा दिवस आहे कात्यायनी माता. तर कात्यायनी माता यांनी सांगितलेलं आहे, कुमारिकांना तुम्ही इथं वस्त्र म्हणजेच कपडे, सौंदर्यवर्धक वस्तू भेट द्याव्यात. विवाहातील अडथळे दूर होतात. हा तुम्ही उपाय नक्की करून पहा. ज्यांचे विवाह जुळत नसतील त्यांनी तुम्हाला याचा खूप फायदा होईल. सातवा दिवस आहे कालरात्री माता. काळे तीळ दान करा किंवा शनी मंदिरात द्या. ते जर तुमच्या इथे जवळपास नसेल तर तुम्ही हे काळे तीळ कोणत्याही मंदिरामध्ये दान केले तरी चालतात. शत्रू व नकारात्मक शक्तींवर विजय मिळतो. आठवा दिवस आहे महागौरी माता. कुमारिकांना तुम्ही भोजन किंवा कन्यापूजन करून त्यांना भेट वस्तू किंवा भेट जी तुम्हाला आवडेल आणि त्यांनाही आवडेल अशी द्यावी. जीवनातील पापांचा क्षय होतो, शांती व सौख्य मिळते. तर आपला हा नववा दिवस आहे सिद्धिदात्री माता. सिद्धिदात्री माता यांना नवव्या दिवशी नारळ किंवा मिठाई दान करावी. त्यामुळे आपल्याला सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि इच्छित जी मनाने आपण मनोकामना केलेली असेल ती तुमची पूर्ण होण्यासाठी मदत होते आणि तुम्हाला ऐश्वर आणि सिद्धी प्राप्त होते. प्रत्येक कामामध्ये यश मिळते आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत, हीच दुर्गा माता चरणी प्रार्थना. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for my watching videos.